बहादर आमदार तुमचा आहे, प्रामाणिक आहे, गरीब आहे, गरीब आहे पण प्रामाणिक आहे. शब्दाला, नीतिमत्तेला, उद्धव ठाकरे साहेबांच्या विश्वासाला, तुम्ही टाकलेल्या मताला कुठेही बेमानी करायचं त्या माणसाला शिवलं नाही. अरे 50 खोक्यावर तर लात मारली, मंत्रीपदावर लात मारली, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे, मी स्वतः साक्षीदार आहे. कुणाचा फोन आलता सांगू का तुम्हाला? फडणवीसांचा फोन आलता, म्हणले ओमराजे तुमची अडचण आहे. त्यांना काय अडचण आहे? म्हणलं माझ्या बाजूलाच बसतेत, बोला म्हणलं तुम्ही त्यांना. फोन दिला मला पहिल्यांदा, त्यांना म्हणले तुम्ही कैलासजी आपल्याकडे राज्यमंत्री करतो. दादा म्हणले मी आहे तिथं बरं आहे साहेब, तुमचा फोन केला, तुम्ही फोन केल्याबद्दल आभार आहे, पण मी आहे तिथं बरं आहे. पुन्हा अजून 10 मिनिटांना फोन आला, म्हणले कॅबिनेट मंत्री करतो. ही पुन्हा गडी पिसाळला, म्हणला साहेब तुम्ही मुख्यमंत्री केलं तरी मला डाग लावून घ्यायचा नाही, मला हाय इथं राहू द्या म्हणले. ही स्वतःच आहे ना, कुणाच्या सांगा वांगीवर आणि कशावर बोलायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.